सर्वांना जय कुणबी. आज इथे कुणबी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने आज इथे स्वच्छता मोहीम राबवली होती. त्या स्वच्छता मोहीमचं अध्यक्षपद हे मला आज दिलं होतं, त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे, आभार व्यक्त करतो. आणि आज जो या उपक्रमास जो सर्वांनी आज जो पाठिंबा दिलेला आहे आणि चांगलं असं जे भरपूर अशी मेहनत घेतलेली आहे प्रत्येकाने. सकाळी 6 वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात झालेली आहे आणि त्या मोहिमेमध्ये सर्व आपले कुणबी बांधव, त्याचप्रमाणे सर्व महिला वर्ग त्या आणि लहान मुलं सर्व इथे याच्यामध्ये उपस्थित झालेले आहे आणि या कार्यक्रमाला हातभार लावलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि जी काय आपली ही संस्कृती आहे, जी वाडवडिलांनी जी संस्कृती चालू केलेली आहे ती संस्कृती आपण जपून ठेवत आहे आणि कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा जो उपक्रम चालू आहे खरोखर स्तुत्य मानला जातो. यापूर्वीसुद्धा आपण वह्या वाटपाचासुद्धा कार्यक्रम घेतला होता गावोगावी, तोसुद्धा खूप अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला. तर त्या पद्धतीनेच मी प्रत्येकाला खरोखर प्रत्येकाचा आभार व्यक्त करतो आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचासुद्धा आभार व्यक्त करतो की असे चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम हे वेळोवेळी व्हावेत आणि यासाठी आमचासुद्धा प्रत्येक वेळेला सहकार्य लाभेल. धन्यवाद.